स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे ना गुगल ॲडसनच्या पिनच्या संदर्भात आहे. मला बऱ्याच कमेंट होत्या की ताई गुगल म्हणजे $10 जमा झाले तर गुगलकडनं मेल नाही आला, ॲडसन पिन कसा मागवायचा, किंवा आम्ही ऑनलाईन ऑफलाईन Google Adsense pin मागवलेला आहे पण अजून सुद्धा आमचा आला नाही. तर मी ना आजचा व्हिडिओ ना दोन ताईंच्या अनुभवावरून सांगणार आहे. आणि यूट्यूबमध्ये बऱ्याच वेळेला मी असं केलं आहे, तर माझा तरी अनुभव सांगते किंवा माझ्या ज्या कॉन्टॅक्टमध्ये ताई आहेत त्यांचा जो अनुभव आलेला असतो तो तुम्हाला त्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि मला तर असं वाटतं की आपण एकमेकांच्या अनुभवातूनच शिकून पुढे गेलेलं बरं. यूट्यूबचे नियम अपडेट हे येतच असतात, पण आपल्या एकमेकांना काय अनुभव आलाय तो तर सगळ्यात महत्त्वाचा आहे ना. त्यामुळं जास्त कन्फ्यूज न करता तुम्हाला फक्त एक उदाहरण देते. आपण जर जॉबला असलो तर तुम्हाला माहित आहे जॉबला कसं 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत जेवढं आपण काम करू त्याचं आपल्याला 10 किंवा 7 तारखेला पेमेंट मिळत असतं. अगदी तसंच आहे गुगल ॲडसनमध्ये पण. आपल्या YT स्टुडिओमध्ये ना रोज डेली अपडेट होत असतात डॉलर. आपल्याला कालच्या व्हिडिओला किती मिळाले, परवाच्या व्हिडिओला किती मिळाले, ते रोज अपडेट होत असतं. पण गुगल ॲडसनमध्ये महिन्यातून एकदाच 9 किंवा 10 तारखेला एकदाच ते पेमेंट अपडेट होत असतं. पूर्ण महिन्याचं, गेल्या महिन्याचं या महिन्यात, या महिन्याचं पुढच्या 10 तारखेला असं होत असतं. आता जर समजा तुमचा गेल्या महिन्यातील ह्या महिन्यातील 3 तारखेला किंवा 4 तारखेला $10 कंप्लीट झालेत ना, तर ह्या 10 तारखेला नाही ते ॲडसनमध्ये दाखवणार, पुढच्या 10 तारखेला दाखवणार. जरी $100 झाले असले ना तरी ते पुढच्याच 10 तारखेला तुम्हाला मिळणार. थोडक्यात आपलं जसं सॅलरी स्टेटमेंट असतं ना जॉबवाल्यांचं, अगदी तसंच यूट्यूबचं सुद्धा आहे. त्यामुळे जास्त कुणी कन्फ्यूज होऊ नका. सांगायची गोष्ट अशी झाली की दोन ताईंचा आत्ता गुगल पिनचा एकाईनं ऑफलाईन मागवला, एकीनं ऑनलाईन मागवला. मग दोघींचा सुद्धा तुम्हाला अनुभव सांगते. त्यावरून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील ना तर त्यातून तुम्हाला असं त्यातून तुम्हाला एक रस्ता दिसेल, बाबा असा असा प्रॉब्लेम आल्यावर त्यातून कसा मार्ग काढायचा. तर एका ताईंचा ना त्यांनी ऑफलाईन मागवलेला, एक महिना झाला तरी त्यांचा गुगल पिन आला नाही. त्या खूप टेन्शनमध्ये, मी पण टेन्शनमध्ये, अरे बापरे कसा काही गुगल पिन आला नाही. आणि मग काय झालं, त्यांना म्हटलं जाऊ द्या एकदा पोस्टात जाऊन या. त्या बोलल्या जाऊ द्या एकदा बघून तर येते. त्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या, तिथून त्यांना मेन ब्रँचला पाठवलं. तर त्यांनी सांगितलं तुमचा गुगल पिन आलेला, ठीक आहे. मग त्यांनी त्यांच्या एरियातल्या पोस्टमनला कॉल केला, तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या घरी आलेलो पण तुम्ही घरी नव्हता, तुमचा दरवाजा बंद होता. मग तो Google Adsense Pin परत रिटर्न म्हणजे ऑफिसला गेला. मग परत तो म्हटला त्यांना पोस्टमन की मी तुम्हाला उद्या परवा आलो की घरी आणून देतो. मग त्यांचा पोस्टमननं आणून दिलं. हे जर त्या गेल्या नसत्या, घरी जर गुगल पिनची वाट बघत बसल्या असत्या तर तो Google Adsense Pin ऑफिसला राहून ऑफिसवरनं परत गुगल कडे गेला असता ना. म्हणून ताईनं जर तुमचा 8 दिवसाच्या पुढे किंवा 10 दिवसाच्या पुढे जर अजून गुगल पिन आला नसेल, ऑफलाईनसाठी सांगते, तर तुम्ही प्लीज तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा. त्या पोस्ट ऑफिसमध्ये नाही तर मेन पोस्ट ऑफिसमध्ये जावा. यानंतर एका ताईंनी ऑनलाईन केलेला, त्यांचं काय झालेलं, 10 तारखेला गुगल ॲडसनमध्ये $10च्या ऐवजी म्हणजे त्यांनी तसं त्यांच्या व्ह्यूज आलेल्या भरपूर चॅनल व्हिडिओ उठलेले, त्यामुळे त्यांच्याजवळ जवळ 150च्या पुढे डॉलर जमा झालेले. मग 10 तारखेनंतर त्यांनी ऑनलाईन हे केलं, अप्लाय केला, ऑनलाईन अप्लाय केला तर ना त्यांना काही मेल पण नाही आला, काहीच नाही. मग ते आपण जे केलंय ते सक्सेस झालं का नाही हे कसं कळणार? मी पण ह्या बाबतीत नवीन होते, कारण माझा गेल्या वर्षी अजून एक वर्ष नाही झालं, माझा नोव्हेंबरमध्ये आलेला. मग माझा तर ऑफलाईनच होता, त्यावेळेला एवढी सिस्टम नव्हती, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन अपडेट असतं. आता म्हटलं बरं ठीक आहे, आपण वाट बघूया काय होतंय. आणि ज्यावेळी त्यांनी म्हणजे फेस व्हेरिफिकेशन होतं, ज्यावेळी त्यांनी केलं ना त्यावेळेलाच त्यांना तिथं ना केल्यानंतर त्यांना बँकेचे डिटेल्स विचारलेले, त्यांनी ते बँकेचे डिटेल्स भरलेले. तर आता म्हटलं बघूया, तर त्यांना गुगलकडनं मेल आला, तुमचं 21 ते 25 तारखेला पेमेंट जमा होईल. त्या बोलल्या, ताई अहो आता गुगल Adsense Pin तर आला नाही, पेमेंट तर जमा होईल, कसं काय होणार? म्हटलं नाही बघूया आपण काय होतंय, कारण मी पण नवीन आहे, त्या पण नवीन आहेत, आणि सगळ्यां काय ना काहीतरी नवीन हे यूट्यूबचं चाललेलंच असतं. तर काय 21ला पेमेंट नाही आलं, 22ला नाही, 23ला नाही, त्या पण जाम टेन्शनमध्ये, मी पण, कारण बघा ना एवढी मेहनत केलेली आहेच की. आणि परत 24 तारखेला त्यांचं पेमेंट जमा झालं. याच्यावरून असं समजलं की ज्यावेळेला फेस व्हेरिफिकेशन केलं नंतर ते त्यांनी बँक डिटेल्स मागितले, बँक डिटेल्स टाकले आणि पेमेंट डायरेक्ट त्यांचं $100 झाल्यानंतरच अकाउंटला जमा झालं. ज्या ताईंनी फेस व्हेरिफिकेशन ऑनलाईन केलेलं आहे आणि त्यांना गुगलकडून काहीच मेल आलेला नाही किंवा तुम्हाला काहीच नाही, फक्त तिथं बँकेचे डिटेल्स तुम्ही व्यवस्थित भरा, बँकेचे डिटेल्स व्यवस्थित भरा. $100 कंप्लीट झाल्यानंतर मग तुमच्या गुगल ॲडसनला $100च्या पुढे गेल्यानंतर मग तुमच्या अकाउंटला 21 ते 25 तारखेच्या दरम्यान डायरेक्ट पेमेंट जमा होईल. त्यामुळं काही टेन्शन घेऊ नका आणि काही असं पॅनिकसुद्धा होऊ नका. हे बघा, तुमचं काही चुकलं किंवा काही प्रॉब्लेम आला ना, तुम्हाला यूट्यूब लगेच मेल करून सांगतं. त्यामुळं यूट्यूबमध्ये ना घाबरण्यासारखं काही नाही आहे. काही थोडंसं जरी काही झालं ना, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, थोडं रिलॅक्स राहायचं, कारण यूट्यूबकडनं आपल्याला मेल येतो की तुम्ही इथं गडबड केले, इथं हे केलंय, तिथं ते. तुम्हाला तर आता अनुभव आले असतील. आणि आता हल्ली सगळे हुशार झालेले आहेत यूट्यूबमध्ये, कोणीच अडाणी नाही राहिलेलं. प्रत्येकाला आमच्यापेक्षा जास्त यूट्यूबची माहिती आहे. मी ज्यावेळेला कॉलवर बोलते किंवा कोणाशी विचारत असते ना, माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती असते. त्यामुळं तुम्ही काही जास्त लोड घेऊ नका. तुमच्या सगळ्यांचा गुगल पिन येईल, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीपैकी तुम्ही कसंही मागू शकता. फक्त ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. दोन ताईंच्या बाबतीत हे झालंय. जर आणि आपण आता हेच करायचंय, एकमेकांच्या अनुभवातून यूट्यूब काय असतं ना ते शिकायचंय आणि तसं पुढे जायचंय.
जर तुम्हाला पण काहीतरी असा अनुभव आला असेल यूट्यूबचा, बाबा तुम्हाला पण असं काही प्रॉब्लेम आला असेल किंवा तुमच्याही लक्षात आलं की बाबा असं केल्यानंतर यूट्यूबमध्ये असं होतं, तर प्लीज कमेंट किंवा मेल करून सांगा. आपण आपल्या बाकीच्या ताईंना पण असं सांगू ना, एकमेकींच्या अनुभवातूनच शिकत पुढे जाऊया ना. हे यूट्यूबचे नियम अपडेट येतच राहतील, पण आपण आपला अनुभव एकमेकांना शेअर करूया. आता ठीक आहे, तुम्ही सगळ्यांपर्यंत नाही पोहोचू शकत, म्हणजे एकमेकींना अनुभव नाही सांगू शकत. आता त्या दोघी ताई माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, पण त्या दोघी ताई एकमेकींना ओळखत नाहीत, मग पण मी त्यांना ओळखते, त्यामुळे दोघींचा अनुभव मी तुम्हाला सांगितला. जर तुम्हाला त्यांच्या चॅनलची नावं पाहिजे असली तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्या दोन्ही चॅनलची नावं देईल. वाटलं तर तुम्ही त्यांना पर्सनल कॉन्टॅक्ट करून सुद्धा विचारू शकता गुगल पिनबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर. त्यामुळे सगळ्यांचा गुगल पिन येणार आहे, सगळ्यांचे चॅनल सक्सेस होणार आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ताईंनो दिवाळीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. प्लीज तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या कंटेंटवर फोकस करा, छान छान व्हिडिओ बनवा आणि दिवाळीमध्ये तुमचेसुद्धा चॅनल सगळ्यांचे सक्सेस होऊ द्या, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.